काटवण खंडोबा मित्रमंडळात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते महाआरती. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत शिक्षण मिळावे यासाठी जनजागृती. दत्ता जाधव. काटवण खंडोबा मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून उत्कृष्ट देखाव्याची परंपरा आहे. मंडळानं यावर्षी ज्ञानमंदिर या देखाव्यातून शिक्षणाचं महत्त्व सांगितलंय. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शिक्षण मिळावं यासाठी जनजागृती केली आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेवक दत्ता जाधव यांनी केलंय. आयुर्वेद हॉस्पिटल चौक येथील काटवण खंडोबा मित्रमंडळात श्री गणेशाची महाआरती विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. तसेच मंडळाच्या वतीनं उद्योजक, शिक्षक, राजकीय मंडळी व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी उपमहापौर भगवान फुलसौंदर, माजी नगरसेवक दत्ता जाधव, समता परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अंबादास गारुडकर, समन्वयक अनिल निकम, समता परिषदेचे महानगर जिल्हाध्यक्ष ब्रिजेश ताठे, उद्योजक संजय गारुडकर, अभिषेक चिपाडे, नितीन पुंड, संजय चाफे, गुगळे सर, शामराव व्यवहारे, एकनाथ व्यवहारे, दत्ता गाडळकर, काटवण खंडोबा मित्र मंडळाचे अध्यक्ष अशोक डागवाले, खजिनदार रोहित व्यवहारे, परेश व्यवहारे, बाळासाहेब डागवाले, अजिनाथ डागवाले, दत्तात्रय डागवाले, दिलीप जाधव, शेखर व्यवहारे, योगेश डागवाले, ओंकार व्यवहारे, जगदीश व्यवहारे, संदीप बोरुडे, प्रथमेश व्यवहारे, नागेश करपे, अमोल पाचारणे, शंकर दळवी, निखिल व्यवहारे, राहुल व्यवहारे, हर्षल व्यवहारे, स्वप्नील आगरकर, शुभम व्यवहारे, कैलास हजारे, अतुल गायकवाड, किसन व्यवहारे, सार्थक डागवाले, अनिस डागवाले, आदेश डागवाले, मनोज डागवाले, राजवीर व्यवहारे, राहुल बोरुडे, दत्तात्रय व्यवहारे, बापू पाचरणे, बापू डांगे, राजू जाधव, विकास कडू, दत्ता शिंदे, अतुल जाधव, रवी जाधव, बंटी आगरकर, रोहन व्यवहारे, सिद्धांत जाधव, प्रवीण जाधव, विजय जाधव, पोपट मुठे, साहेबराव पाचरणे, राहुल गायकवाड, अभिषेक दळवी, बबन हजारे, दीपक कडू, अमित पडोळे, गणेश वाघमारे, श्रीराज व्यवहारे, सिद्धी व्यवहारे, शेखर हजारे, विराज व्यवहारे, अर्णव गायकवाड, भाग्यश्री डागवाले, वैष्णवी हजारे, सुनील व्यवहारे, जालिंदर रोडे आदींसह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल बांबरकर, अहिल्यानगर.
गणेशोत्सव 2025 या वर्षामध्ये काटवण खंडोबा मित्रमंडळ, काटवण खंडोबा रोड येथे गेल्या अनेक वर्षांपासून काटवण खंडोबा मित्रमंडळ उत्कृष्ट असे देखावे सादर करत असतो. त्याच्यामध्ये व्यवहारे रोहित भाऊ व्यवहारे असतील किंवा डागवाले असतील किंवा काटवण खंडोबा परिसरातील सर्व परिसरातील नागरिक असतील, हे गेल्या वर्षभर या ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी आयोजित करत असतात. नुसतं गणेशोत्सव थांबत नाही, तर शिक्षणावर त्यांचं विशेष असं काम चालू असतं. आज देखील आज हा देखावा शिक्षणाला प्रेरित असा हा देखावा त्यांनी सादर केला. शिक्षणाची जनजागृती व्हावी व शिक्षणाचं महत्व सर्वसामान्य व शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावं हा त्यांच्या मंडळाचा मानस आहे आणि त्यांच्या छान अशा उपक्रमाला मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि गणेश उत्सवाच्या देखील मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
त्या ठिकाणी काटवण खंडोबा मित्रमंडळाच्या वतीने गणपतीची आरती या ठिकाणी करण्यात आली. या आरतीला सर्वस्वी अनिलराव निकम, संजय गारुडकर सर, तसेच दत्ताभाऊ जाधव, अभिषेकजी चिपाडे, या मंडळाचे अध्यक्ष अशोकराव डागवाले, त्या तसेच श्री रोहित व्यवहारे त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. या मंडळाला भेट दिल्यानंतर या मंडळाने अनेक वर्षाची परंपरा आहे आणि मंडळाने या ठिकाणी जो देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे, थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी जो स्त्री शिक्षणाचा पाया घातला, शूद्र अतिशूद्र यांना जो शिक्षणाची दारं उघडी करून दिली, अशा प्रकारचा देखावा निश्चितपणाने अभिनंदनास पात्र आहे. सर्व मंडळाचे अभिनंदन, त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा.
उत्सव 2025 मध्ये काटवण खंडोबा गणेश मंडळाचे अध्यक्ष डागवाले साहेब आणि रोहितजी व्यवहारे यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो की आता 21व्या शतकाच्या या गणेशोत्सवामध्ये अनेक गणेशोत्सव मंडळ जे आहेत, पुरातन देखावे, आध्यात्मिक देखावे, देशसेवेचे देखावे सादर करतात, परंतु या मंडळाने एक वेगळा संदेश ज्ञानाचा या ठिकाणी दिलेला आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जे शिक्षणाचं काम हाती घेऊन त्याची मुहूर्तमेढ रोवली आणि स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून त्यांनी अखिल विश्वामध्ये नाव त्यांचं गेलं, तोच संदेश या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा संदेश या काटवण खंडोबा गणेश मंडळाने दिलेला आहे. या सर्व मंडळातील सदस्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खंडोबा गणेश मंडळाने या ठिकाणी सालाबादप्रमाणे सुंदर असा देखावा या ठिकाणी केलेला आहे. तर म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते घेतल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि महात्मा फुलेंनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर ह्या उक्तीप्रमाणे ह्या मंडळाने शिक्षणाचा अतिशय थोर आणि आमूलाग्र असा संदेश दिलेला आहे. खरं म्हणजे पौराणिक देखावे तर सगळेच करतात, परंतु जिवंत शिक्षण देणे हे सगळ्यात महत्वाचं काम आहे आणि तो देखावा या मंडळाने केला. मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. रोहित व्यवहारे असेल, बाळा डागोले असेल, आमचे व्यवहारे सर असतील, अभिषेक चिपडे, गारुडकर सर, गुगळे सर, सगळेच मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.